सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर अकोल्यातील मनसे सैनिक चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळत आहे. AKola शहरातील विश्रामगृहात अमोल मिटकरी आले असता मनसे सैनिकांनी त्यांचा पाठलाग केला आणि दरवाजाला लात मारून आत प्रवेश केला. यावेळी अमोल मिटकरी यांच्या समर्थकांसोबत मनसे सैनिकांची बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. आपण पाहतोय अकोल्यातली ही दृश्य आहेत. यावेळी पूर्णतः तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अमोल मिटकरी विरोधात मनसे सैनिकांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केल्या आणि त्यानंतर मनसे सैनिकांनी आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड सुद्धा केली आहे. तर आपण पाहिलं, राज ठाकरे हे जेव्हा पुण्यातील पूर परिस्थितीचा आढावा घेत होते त्यावेळी त्यांनी Ajit Pawar आंवर टीका केली होती आणि त्यानंतर अमोल मिटकरी यांनी राज ठाकरेंवर टीका केली होती. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी जयेश जगड फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जयेश, अकोल्यातून ही धक्कादायक दृश्य समोर येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड देखील झाल्याचं कळत आहे. काय अधिक माहिती मिळत आहे?
निश्चितच ज्याप्रमाणे काल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्यावर जी टीका केली होती त्यानंतर मनसे सैनिक निश्चितच संतापले आहेत आणि त्याचाच आज भाग तो पाहायला मिळालेला आहे. अकोल्यात विश्रामगृहात अमोल मिटकरी आले असता मनसे सैनिकांना याची माहिती मिळाली आणि त्यांनी त्यांचा पाठलाग करत सर्किट हाऊसला आले आणि त्यानंतर दरवाजाला लात मारून धक्काबुक्की करून सुरक्षा रक्षक होते त्यांना सुद्धा धक्काबुक्की केली आणि त्यानंतर मनसे सैनिक आणि अमोल मिटकरींचे जे समर्थक होते त्यांच्यामध्ये बी बाचाबाची झाली, त्यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली आहे आणि त्यानंतर दरवाजाला लात मारून सुद्धा आत प्रवेश करण्याचाही प्रयत्न केला ज्या अँटी चेंबरमध्ये अमोल मिटकरी बसले होते. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून पोलिसांनी आणि काही कार्यकर्त्यांनी मनसे सैनिकांना बाहेर काढलं आणि त्यानंतर बाहेर निघाल्यानंतर मनसे सैनिकांनी अमोल मिटकरींची जी गाडी होती बाहेर उभी त्या गाडीची तोडफोड सुद्धा केलेली आहे.
नक्कीच जयेश, मात्र यावेळी अमोल मिटकरी यांच्याशी मनसैनिकांचा काही थेट सामना झाल्याची काही माहिती मिळते का?
अमोल मिटकरी यांच्याशी त्यांचा सामना थेट झालाच नव्हता, कारण की ज्या एंटी चेंबरमध्ये ते बसले होते तिथपर्यंत मनसे सैनिक पोहोचू शकले नाही. सुरक्षा रक्षक तिकडे पोलीस उपस्थित होते आणि अमोल मिटकरींचे काही समर्थक सुद्धा उपस्थित होते, त्यामुळे त्यांचा अमोर समोर सामना झाला नाहीये. मात्र आता सध्या गाडीची तोडफोड केली आहे. पुन्हा जर राज ठाकरेंसंदर्भात जर काही वक्तव्य केलं तर आम्ही तुम्हालाही फोडू अशी भाषा सुद्धा मनसे सैनिकांनी केली आहे यावेळी.
जयेश, अमोल मिटकरी यांच्याशी काही संवाद होऊ शकलेला आहे, त्यांचं याबाबत नेमकं काय म्हणणं आहे?
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता सध्या मनसे अमोल मिटकरींनी शांततेचं आव्हान केलेलं आहे. त्यांचे कार्यकर्ता सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे जमलेले आहेत, पोलीस सुद्धा जमलेले आहेत. मात्र शांततेचं आव्हान अमोल मिटकरींनी सर्व कार्यकर्त्यांना केलेलं आहे.
जयेश, RAJ Thackeray यांच्याशी काही संपर्क होऊ शकलेला आहे का? RAJ Thackeray यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली आहे का?
निश्चितच अकोल्याचे जे निरीक्षक आहेत मनसेचे ते आलेले आहेत आज आणि त्यांचं कदाचित त्यांचं आणि राज ठाकरेंचा संवाद झाला असावा या संदर्भात अशी शक्यता वर्तवली जात आहे.
जयेश, आपण पाहिलं काल मिटकरींनी खरं तर खूपच वेगळ्या स्तरावर जाऊन RAJ Thackeray यांच्याबद्दल वक्तव्य केलं होतं. राजकारणामध्ये अयशस्वी झालेल्यांनी Ajit Pawar आंबद्दल बोलू नये असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्या संदर्भात RAJ Thackeray यांची काही प्रतिक्रिया मिळू शकली आहे का? त्यांचं नेमकं त्या वक्तव्याबद्दल काय म्हणणं आहे?
राज ठाकरेंचं वक्तव्य या संदर्भात आलेलं नाहीये, मात्र Maharashtra नवनिर्माण सेनेचे जे प्रदेश सरचिटणीस आहेत कर्णबाळ दिनबुळे दिनबडे यांनी
जयेश, तुम्ही आमच्यासोबत असंच थांबा. आपल्यासोबत मनसेचे अविनाश जाधव देखील जोडले गेलेले आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात. अविनाशजी, आपण पाहतोय की अकोल्यामध्ये ही सगळी घटना घडलेली आहे. मनसैनिकांनी अमोल मिटकरीच्या मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड देखील केलेली आहे. तुमची नेमकी या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे?
सर्व Maharashtra सैनिकांचं पहिलं मी अभिनंदन करीन, कारण अमोल मिटकरीला अनेक वेळा आमच्याकडनं समज दिली गेली होती.
हम्म
दरवेळेला सन्माननीय राजसाहेबांवर बोलणं, Maharashtra नवनिर्माण सेनेवर बोलणं आणि त्यातून प्रसिद्धी मिळवणं हे त्याला सतत त्यांना त्याची सवय लागली होती. तो आज त्यांची गाडी फुटल्याच्या नंतरही प्रसिद्धी मिळते हे त्यांना कळलं असेल.
हम्म
आज गाडी फुटली आहे, उद्या जर अमोल मिटकरींनी त्यांचे त्यांचा बेताळ वक्तव्य थांबवलं नाही तर अमोल मिटकरी पण उद्या फुटतील एवढं नक्की. आज अकोल्यात झालंय, उद्या mumbai आणि ठाण्यामध्ये पण होईल, एवढं त्यांनी नीट लक्षात ठेवावं.
अविनाशजी, तुम्ही अमोल मिटकरींशी या संदर्भामध्ये थेट संपर्क साधण्याचा काही प्रयत्न केला?
नाही नाही, शी फालतू माणूस आहे तो. या माणसाला स्वतःची भूमिका नाही, त्या माणसाशी आम्ही काय संपर्क साधायचा. पण पुन्हा तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगतो, अमोल मिटकरींनी जर त्यांचं तोंड बंद केलं नाही, आज अकोल्यात मार खाल्लाय, उद्या mumbai आणि ठाण्यामध्ये पण अमोल मिटकरी मार खाल्ल्याशिवाय राहणार नाही, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आज अमोल मिटकरींना मी सांगतो.
अविनाशजी, RAJ Thackeray यांच्याशी या संदर्भात तुमचं काही बोलणं झालंय का? राज ठाकरेंनी नेमकं तुम्हाला काही सूचना केलेल्या आहेत का या संदर्भात, आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडलाय का?
साहेबांशी या संदर्भात कुठल्याही प्रकारचं बोलणं आमचं झालेलं नाहीये आणि अशा फालतू विषयांवर साहेब आमच्याशी बोलतही नाहीयेत. अमोल मिटकरीला निपटायला आमचे Maharashtra सैनिकच बस झाले हो. त्याच्यासाठी आमच्या पक्षाचे नेते किंवा कोणी मधी पडायची गरज नाही. आमचे Maharashtra सैनिकच त्यांना रस्त्यावर निपटतात.
नक्कीच, धन्यवाद अविनाशजी, तुम्ही zee 24 तास सोबत जोडला गेलात आणि तुमची प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण पाहतोय अकोल्याची ही दृश्य आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष RAJ Thackeray यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर हा सगळा प्रकार घडलेला आहे. अकोल्यातील मनसे सैनिक चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळत आहे. AKola शहरातील विश्रामगृहात अमोल मिटकरी आले असता मनसैनिकांनी त्यांचा पाठलाग केला आणि दरवाजाला लात मारून आत त्यांनी प्रवेश केलाय आणि यावेळी मनसैनिक आणि अमोल मिटकरी यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाल्याचं पाहायला मिळत आहे.
तर पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी जयेश जगड आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. जयेश, आता नेमकं त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे?
निश्चितच या घटनेनंतर या विश्रामगृहात पूर्ण पोलीस छावणी तयार झालेली आहे. मोठा पोलिसांचा बंदोबस्त लावलेला लावण्यात आलेला आहे. यासोबतच मनसे राष्ट्रवादीचे जे समर्थक आहेत अमोल मिटकरींचे, त्यांना जशी जशी ही बातमी सम कळत आहे त्याप्रमाणे तेही मोठ्या प्रमाणात विश्रामगृहात गर्दी करत आहेत आणि तरी सुद्धा अमोल मिटकरींनी सर्वांना शांतता ठेवावी असं आवाहन सुद्धा यावेळी केलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद जयेश तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण अकोल्यातली ही थेट दृश्य पाहतोय. अमोल मिटकरी यांच्या समर्थकांसोबत मनसे सैनिक यांची बाचाबाची झाली आहे, झटापट झालेली आहे. पूर्णतः तणावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपण पाहतोय. तर अमोल मिटकरी विरोधात मनसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आणि यानंतर मनसे सैनिकांनी आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीची देखील तोडफोड केली. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, काल अमोल मिटकरी यांनी मनसे अध्यक्ष RAJ Thackeray यांच्या विरोधात वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर मनसैनिक चांगलेच संतापलेले आहेत. अकोल्यामध्ये थेट त्यांनी धडक दिली आणि त्या ठिकाणी अमोल मिटकरी यांचा पाठलाग करत त्यांनी दरवाजा ढकलला. मात्र अमोल मिटकरींशी त्यांचा थेट सामना होऊ शकलेला नाहीये. त्यामुळे अमोल मिटकरी यांचे कार्यकर्ते मनसैनिक यांच्यामध्ये चांगलीच झटापट झाली आहे.
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाही. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात Maharashtra च्या आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे. म्हणून सुपारी बहाद्दर लोकांकडून जनतेने योग्य तो धडा घेतलेला आहे. नव्या नवरीचे नऊ दिवस म्हणून कुठंतरी पुण्यात भेट द्यायची, ज्या व्यक्तीला एन डी आर एफचा साधा लॉंग फॉर्म माहीत नाही तो माणूस आज आपत्ती व्यवस्थापनावर बोलतोय, म्हणजे मला असं वाटतं अलीकडच्या काळातील राजकारणातला हा सर्वात मोठा जोक आहे.
Zee चोवीस तास.